नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर अगदी सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला सज्ज झालेल्या असतात. या हळदी कुंकवाबरोबरच प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाण का देतात आणि वाण दिल्यानं काय होतं आणि वाणामध्ये आपण कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याबरोबरच कोणत्या वस्तू आपल्याला देणं कटाक्षाने टाळलं पाहिजे, अगदी पाच रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत अत्यंत उपयोगी वाण तुम्ही कसं देऊ शकता याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. या निमित्तानं जवळच्या मैत्रिणी, सुवासिनींना घरी वाण देण्यासाठी बोलवता येतं. आता या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचं, तर त्यासाठी तुमचं बजेट किती रुपयांचं आहे, आपण किती रुपयांपर्यंत वस्तू देऊ शकतो हे आधी आपण ठरवायचं. वाण घेताना मुख्य करून आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत बघा. वाण देत असताना ते कशा पद्धतीचं असावं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकतर ते उपयुक्त असावं, म्हणजे उपयोगी असावं. कारण वाण देण्यामागचा उद्देशच असा असतो की त्या दिवशी दान केल्यानं आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, पुण्य मिळतं. कारण आपण ऐकलं असेल बघा, संक्रांतीला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दानाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकवाच्या निमित्तानं सुवासिनींना काही छोट्या छोट्या भेटवस्तू देतो, तर एक प्रकारचं ते दानच आहे आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनींना आपण जी वस्तू दान करतोय तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी, त्या वस्तूमुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये या गोष्टीची काळजी घेऊन आपण वाण निवडायचं आहे. एकतर या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनींना आपण जी वस्तू दान करतोय तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी आणि त्या वस्तूमुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये या गोष्टीची काळजी घेऊनच आपण वाण निवडायचं आहे. एकतर या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं, त्याचबरोबर दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असं आपण मानतो. त्यामुळे द्यायचंच आहे, द्यावं लागतं म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी स्त्रियांना बोलावून तुम्ही देऊ शकता, पण चांगली वापरातील आणि उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा ज्या मुलींची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकवाची डबी किंवा आपण ज्याला हळदी कुंकवाचा करंडा म्हणतो तो करंडा द्यायचा असतो. फक्त लक्षात ठेवा, त्या हळदी कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये थोडंसं का होईना हळदी कुंकू भरून द्या, ते रिकामं देऊ नका. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा, आरसा चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी नारळ लुटले जातात. तसंच तुम्ही पहिल्या वर्षी पाच जणींना पाच सुगडांबरोबरच पाच वाण, कंगवा, आरसा, बांगड्या, हळदी कुंकू, पावडर या वस्तू देऊ शकता. पण एवढं काही शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र हळदी कुंकवाची डबी द्या आणि बाकी वर्ष आपण आपल्या मर्जीनुसार, आपल्या आवडीनुसार जे काही आहे ते देऊ शकतो. कारण पाच वर्ष अशा शृंगाराच्या वस्तू द्यायच्या म्हटलं तर कसं होतं की बघा, शृंगारामध्ये काय असतं तर आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट. आता सम बघा, समजा आपण टिकलीचं पॉकेट लुटलं आणि प्रत्येक स्त्रिया वेगवेगळ्या टिकल्या लावत असतात आणि आपण दिलेली टिकली प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही, कारण प्रत्येकाची चॉईस असते की मला काय आवडतं आहे किंवा मला काय वापरायचं आहे. त्यामुळं अशा वस्तूंचा वापर होत नाही आणि त्या वस्तू पडून राहतात, अगदी कचऱ्यामध्ये पण त्या टाकून दिल्या जाऊ शकतात. म्हणून आपण ज्या वस्तू आहेत त्या, कारण ते जे वाण आपण देतो त्यांना ते दिलेलं वाण वापरात यावं, त्यामुळं ती वस्तू तशीच पडून राहते. त्याचबरोबर नेलपेंट जरी आपण वाण म्हणून देण्यासाठी घेतलं तरी प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही. कोणाला तो कलर आवडणार नाही किंवा कोणाला तो रंग ज्या आपण आणतो, ज्या क्वालिटीचं नेलपेंट घेतो ते आवडणार नाही. अशा प्रत्येकाच्या चॉईस असतात. त्यामुळं आपण शक्यतो अशा वस्तू घेऊच नयेत. अनेक स्त्रियांना बांगड्यासुद्धा वाण म्हणून देण्याची आवड आहे. बघा, आपण बांगड्या तर अजिबातच घेऊ नका. कारण का बघा, प्रत्येक स्त्रियांची हाताची साईज ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची चॉईससुद्धा वेगळी असते. आपण जरी त्या बांगड्या घेतल्या आणि त्यांना त्या नाहीच बसल्या किंवा नाहीच आवडल्या तरी त्यासुद्धा पडून राहणार, त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. साईज लहान मोठी असू शकते. त्यामुळं अशा शृंगाराच्या वस्तूंऐवजी तुम्ही एखादी चांगली वापरात येणारी वस्तू द्या. जसं की तुम्ही एखादं रोपटं देऊ शकता, मग ते गुलाबाचं असेल, तुळशीचं असेल. त्या उलट त्या मैत्रिणींच्या कायम लक्षात राहील, त्यांची जसजशी चांगली वाढ होईल त्या रोपट्याची, झाडाची, तशी त्यांच्या नक्कीच नेहमी लक्षात राहील की मला हे रोपटं हिनं दिलं होतं. पण तेवढं शक्य नसेल तर तुम्ही किचनमधली पण एखादी वस्तू देऊ शकता. तुम्ही छोट्याशा स्टीलच्या वाट्या पण देऊ शकता, जेणेकरून आपल्याला किचनमध्ये वापर होऊ शकतो. चमचे देऊ शकता, त्याचा पण वापर आपल्याला नक्कीच होऊ शकतो. पण स्टीलचे चमचे द्या. त्याबरोबरच तुम्ही सेफ्टी पिनासुद्धा कलरमध्ये आता बघा अवेलेबल असतात, त्या पण देऊ शकता. कारण स्त्रियांना बघा साडी नेसायची म्हटलं की बऱ्याच पिन्या लागतात आणि त्यासुद्धा त्यांना खूप उपयोगी पडतील. त्याचबरोबर खड्या मसाल्यांचे दहा रुपयांचे पॅकेटसुद्धा आजकाल बाजारात मिळतात. खडा मसाला दहा रुपयाची पुडी ही सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा इतर.
सुहाना, एव्हरेस्ट मसाला किंवा तुम्हाला जे आवडतील ते मसाल्यांचे पॅकेट तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर बघा, दहा रुपयांची वस्तू सांगायचं झालं तर तुम्ही रांगोळीची पुडी देऊ शकता. अगदी रांगोळी एक किलो दहा रुपयाला येते किंवा कलरमध्ये तुम्ही रांगोळीच्या पुड्या देऊ शकता. त्याबरोबरच रुमाल देऊ शकता. दहा रुपयाची चहाची पुडी दे, साखरेची पुडी, पाऊंड्स पावडरचा डबा, मसाल्याच्या पुड्या, बिस्किटचे पुडे, मॅगीचे पुडे, गुळाची ढेप, भांड्यांचा साबण, भांड्यांचा स्क्रबर, अगरबत्ती किंवा एखादी कापडी पिशवी अशा वस्तू तुम्हाला दहा रुपयांमध्ये मिळून जातील. आणि या वस्तूंना अगदी कमी बजेटमध्ये स्वस्त आहेत. फक्त दहा रुपयामध्ये या वस्तू तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला हे पाउचेस पाऊचमध्ये मिळून जातं बघा आणि त्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्याबरोबरच तुम्हाला अजून काही चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही पितळेचे छोटे दिवे देऊ शकता, लाकडी चमचे देऊ शकता, स्टीलचे मोठे मोठे बाऊल देऊ शकता. प्लॅस्टिकचा वापर शक्यतो टाळा. स्टीलची चहाची गाळणी किंवा चिनी मातीच्या बरण्या तुम्ही घेऊ शकता. एखादी पर्ससुद्धा तुम्ही देऊ शकता. शेवयांची पाकिटं देऊ शकता. रेसिपी बुक देऊ देखील देऊ शकता. डायरी देऊ शकता. ब्लाऊज पीस, त्याबरोबरच देवांसाठी आता छोट्या छोट्या मोत्यांच्या माळा आलेल्या आहेत, त्याही चालतील. या दिवशी गूळही दान केलेला चांगला असतो. त्यामुळं बघा, गुळाची पाव किलोची ढेप अगदी बारा ते पंधरा रुपयांना येते किंवा तुम्ही अर्धा किलोची पण घेऊ शकता. त्याबरोबरच अनेक जणी अशा पण प्रकारचे वाण देतात की जसं की कडधान्य, डाळ, रवा, साखर, पोहे, शेवयांची पाकिटं, मिक्स ड्रायफ्रूट्सचे छोटे पॅक्स, नारळ डेकोरेटिव्ह वस्तू, त्याबरोबरच अंगाचा साबण, शॅम्पू अशा पण वस्तू देऊ नका. कारण कोणत्या कोण कोणत्या वस्तू वापरतं हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्या वस्तू पण पडून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वस्तूंऐवजी तुम्ही मी सांगितलेल्या वस्तू देऊ शकता. तसंच त्या वस्तू तुम्ही कटाक्षाने वापरून संपतील अशी वस्तू म्हटलं तर तुम्ही कोलगेटची छोटी दहा रुपयांची सुद्धा पेस्ट देऊ शकता. तसंच आपण देवांच्यासुद्धा काही जर वस्तू दिल्या तर ईश्वराशी अनुसंधान साधलं जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळतं. सात्विक वाण देणं हा धर्मप्रसारच असून त्यामुळं ईश्वर कृपाही आपल्यावरती होते. एखादी पर्स, डिझायनर पिशवी, किचन टॉवेल, नॅपकिन अशा वस्तू जर आपण दिल्या तर त्याचा पुढच्याला उपयोग होईल. तुम्ही हळदी कुंकवासाठी कमी स्त्रियांना बोलवा, पण चांगल्यातली चांगली वापरात येणारी वस्तू द्या. मात्र तुम्ही प्लॅस्टिकच्या वस्तू या अजिबात देऊ नका, कारण प्लॅस्टिक हे तर आपण जास्त करून कमी प्रमाणात वापरलं पाहिजे. जर एखादी प्लॅस्टिकची वाटी जर आपण दिली तर त्याचा बघा जास्त वापर होणार नाही आणि गरम पदार्थ तर आपण त्यामध्ये नाहीच काढले पाहिजेत. जरी वाटी वगैरे तुम्ही दिली तर त्यामुळे त्याचा वापर होत नाही आणि कचऱ्यातही ती टाकू शकत नाही. ते वाण असतं म्हणून तसंच यूज अँड थ्रोच्या वस्तू पण देऊ नका. त्यापेक्षा काहीतरी युजफुल वस्तू द्या, जसं की एखादं रोपटं वगैरे. त्याबरोबरच तुम्ही सुरी किंवा स्लायसर, कात्री अशा ज्या धारदार वस्तू असतात ना त्याही अजिबात देऊ नका. त्याबरोबर कुठल्याही प्रकारची हानी होईल अशा वस्तूसुद्धा वाणामध्ये अजिबात देऊ नका. मी आता ज्या तुम्हाला वस्तू सांगितल्या त्या वस्तूंपैकी तुम्हाला तुम्ही काही वस्तू तुमच्या बजेटमध्ये असतील, ज्या कोणत्या वस्तू तुमच्या बजेटमध्ये बसत असतील त्या देण्याचा प्रयत्न करा की ज्याचा पुढच्या व्यक्तीला उपयोग होईल. तुम्ही या वस्तू आधीच आणून ठेवू शकता आणि मग त्या वस्तू तुम्ही देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.